महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक जवळ आली. वळसे पाटील आणि देवदत्त निकम उभं राहण्याची शक्यता आहे एकमेकांच्या विरोधात, तर काय होईल?
वळसे पाटील निवडून येतील.
का बरं?
काम आहेत त्यांची, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत.
निकम का नको?
निकम आमचे मित्र आहेत मग.
मग?
पण वळसे पाटलांसारखा विकास करू शकणार नाही.
काय विकास केला माहिती आहे तुम्हाला?
हो, केलाय ना.
काय केलाय?
बंधारे बांधले, रस्ते तयार केलेले आहेत, गावागावांमध्ये रस्ते झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, सभामंडप, इतर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं केलेली आहेत.
अजून? अजून? अजून?
अजूनही बरंच काही केलेलं आहे.
वळसे पाटील येतील असं म्हणायचं तुम्हाला?
हो.
नक्की?
नक्की.
हा, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक जवळ आली. वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे, तर कोणाची हवा आहे आणि कोण निवडून येऊ शकतो?
दिलीप पाटील.
दिलीप वळसे पाटील का बरं?
आमच्याकडे पहिल्यापासून कामं पण केलेली आहेत.
हो.
कोणती काम आडी अडचण आली तर ते करतात.
हो का?
हा.
निकम नाही येणार का?
नाही, तसं नाही, पण पहिल्यापासून जे ज्यांचं काम आहे ते.
त्यांचं काम आहे.
हा.
कोणतं गाव?
चाल बाबळ.
चाल.
बाबळवाडी.
बाबुळवाडी.
हो.
मग निकम का नको पण तुम्हाला?
नाही, निकम पण आहे तसे चांगले आहेत, पण पहिल्यापासून जे त्यांनी
पहिलेपासून त्यांनी काम सर्व केलेले आहे वळसे पाटील साहेबांनी.
पहिल्यापासून केलेलं आहे का? कोणाची हवा आहे, दिलीप वळसे पाटील का देवदत्त निकम?
दिलीप वळसे पाटील.
का बरं?
कामं केलेली.
काय काम केले?
रस्त्याचे काम, आमच्या मंदिराचे काम.
अजून?
बरेच कामं केलेले आहेत.
कोणी?
साहेबांनी.
साहेबांनी. मग कोण निवडून येईल?
साहेबच येणार.
नक्की?
नक्की.
निकम का नाही येणार?
त्यांनी काय आपला काही विकास केलेलेच नाही काही.
मग विकास कोणी केलाय?
विकास आपले दिलीप वळसे पाटील यांनीच केलेले.
पुढं करतील ना विकास?
पुढे करणारच.
देवदत्त निकम करतील ना पुढं विकास निवडून दिलं तर?
साहेबांनी एवढे विकास केलेले, भरपूर विकास केलेले, पुढे पण करतील साहेब.
हा हा मग कोण निवडून येईल, काय वाटतं?
साहेबच येणार.
साहेबच येणार.